अजी दादा तुम आगे बढ़ो, अजी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ है. एकच वादा, एकच वादा.
अजीत दादा, अजीत दादा,
अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, सतीश चौहान साहब तुम आगे बढ़ो, सतीश चौहान साहब तुम आगे बढ़ो, विनोद भैया तुम आगे बढ़ो, विनोद भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, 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 हम तुम्हारे साथ हैं.
पांडुरंग भगनुरे पाटील, छत्रपती संभाजीनगर, प्रभाग क्रमांक सव्वीस मधून माझ्या लहान भावाची पत्नी सौ नीता बाळासाहेब भगनुरे पाटील ही महिला ओपनमधून उभा आहे. त्याच्यानंतर प्रभाग सव्वीसमधून पुरुष ओपनमध्ये जिल्हा परिषदचे अध्यक्ष फिरोज पटेल हे उभा आहेत पुरुष ओपनमधून आणि ओबीसीमधून विठ्ठल राजाराम काळे हे ओबीसीमधून पुरुष उभा आहेत आणि याच प्रभागामधून एस सीमधून नीता बाळासाहेब गायकवाड हे माझे चारही उमेदवार आहेत.
हां, जिल्हा परिषद
तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने माननीय अजितदादा पवार साहेबांनी व माननीय सुनील तटकरे साहेबांनी तसेच या शहराचे आमदार माननीय सतीश चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष अभिजित भैया देशमुख, विनोद पाटील या सगळ्यांनी मिळून जे आम्हाला उमेदवारी दिली राष्ट्रवादीकडून, त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शतशः आभारी आहोत. आणि पुन्हा या वार्डाचा विकास करण्यासाठी या वा प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये आपल्या महिला शहरामध्ये जाऊन सनी त्यांना दवाखाना नाही, पहिलं इथं दवाखाना अत्यंत गरजेचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या प्रभागामध्ये पोलीस चौकी नाही आहे, या प्रभागामध्ये लाईट नाही, रस्ता कुठलाच बरोबर नाही, ड्रेनेज नाही आणि खूप या एक जर पाऊस पडला तर या भागामध्ये खूप माणसांना त्रास होतो. म्हणून सनी आमचं विजन असं आहे, या प्रभागामध्ये लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, ड्रेनेज पाहिजे, रस्ते पाहिजे, पोलीस चौकी पाहिजे, दवाखाना पाहिजे. आणि एवढा मोठा प्रभाग आहे, मुकुंदनगर, राजनगर, बंबाटनगर, स्वराजनगर, नाईकनगर, माऊलीनगर, गुरु लॉन्स, देवळाई, देवळाई तांडे, सातारा, रेणुका माता, आयप्पा मंदिर हा फार मोठा परिसर आहे. तर या परिसरामध्ये आम्ही मला अशी खात्री आहे की माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार निश्चित निवडून येणार अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आणि थांबतो.
बालासाहेब भगनुरे पाटील, माझी पत्नी सो नीता बालासाहेब भगनुरे पाटील ही सर्वसाधारण महिला या गटातून प्रभाग क्रमांक सव्वीसमधून उमेदवार म्हणून उभा आहे. माझ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार या पक्षाने खूप मोठी जबाबदारी देऊन माझ्या पत्नीला या सव्वीस नंबर प्रभागामध्ये तिकीट देऊन मला हे केलं आहे, सन्मानित केलं आहे. आणि या ठिकाणी मी सांगतो की या प्रभागामध्ये खूप समस्या आहे. या प्रभागामध्ये लाईटची समस्या आहे, या प्रभागामध्ये ड्रेनेजची समस्या आहे, या प्रभागामध्ये रस्त्याची समस्या आहे. या ठिकाणी सातारा देवळामध्ये बऱ्याच ठिकाणी विकास झालेला आहे ऐंशी टक्के, पण मुकुंदनगर, राजनगर, बंबाटनगर या ठिकाणी काही विकास झालेला नाही. विकास जर करायचा असेल तर आमचे नेते अजितदादा पवार ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, तेच करू शकतात. या ठिकाणी कोणत्याही पक्षाने आतापर्यंत विकास केलेला नाही, हा विकास शून्य आहे. या ठिकाणी लोकांना लोक खूप परेशान आहेत आणि कोणतीही सुखसुविधा नसताना या ठिकाणी लोक आपली इथं राहतात. आणि हा परिसर खूप मोठा आहे, बावीस किलोमीटरचा परिसर आहे हा प्रभागाचा. आणि हे करत असताना शहराच्या आजूबाजूला रस्ते झालेले आहेत, पण या ठिकाणी मेम शहराच्या मध्यभागी हा भाग येतो, इथे कोणतीही सुविधा नाही. या ठिकाणी पोलीस चौकीची गरज आहे, या ठिकाणी रस्त्याची गरज आहे, या ठिकाणी ड्रेनेजची गरज आहे, या ठिकाणी बोगद्याची गरज आहे. खूप प्रश्न अनुत्तरित आहेत या ठिकाणी. त्यासाठी आम्ही या आमच्या चार उमेदवाराला जर या ठिकाणी निवडून दिले तर आमचे ओपनमधून फिरोज भैया पटेल, त्यानंतर नीता बाळासाहेब गायकवाड हे एस सीमधून उमेदवार आहेत, त्यानंतर विठ्ठल काळेसाहेब हे ओबीसीमधून आहेत आणि माझी पत्नी सो नीता बालासाहेब भगनुरे पाटील ही सर्वसाधारण महिलामधून उमेदवार आहेत.
न भरता इथून पुढे चालू असणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी मोफत शिकवणी क्लासेस घेतले जाणार आहेत. ही सवलत फक्त एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे.
या ठिकाणी सर्वांनी माझ्या पत्नीला, माझ्या सर्व चारही उमेदवाराला बहुमताने निवडून दिल्यानंतर या ठिकाणी एकही विकास राहणार नाही, पूर्ण विकास होऊन जाईल.
या कालावधी मध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
आणि विकास अजितदादा पवार सेपरेट निधी देऊन आमच्या या विभागाचा विकास करतील, त्यामध्ये कोणतीही मात्र शंका नाही.
तरी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि लवकरात लवकर ट्रस्टला भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश करावा.
आम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही कसं करायचं विकास हे आम्ही खेचून आणून करू आणि एक वेळ संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.